रोहित पाटील फुंकणार विधानसभेची तुतारी, लोकसभेने समीकरण बदललं. लोकसभा निवडणुकी पार पडल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीत झालेल्या उलथापालथीमुळे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील समीकरणे देखील बदललेली आहेत आणि या पार्श्वभूमीवर वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पाटील यांनी विधानसभेची तुतारी फुंकण्याची तयारी केली आहे. कार्यकर्त्यांकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे. खासदार आमचाच आणि आमदार पण आमचा अशा राजकीय पटाची मांडणी केलेल्या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील राजकारण लोकसभा निवडणुकीत ढवळून निघालेला आहे. तडजोडीच्या राजकारणाचा पट मोडीत निघाला आणि नव्या पटाची मांडणी झाली आहे. भाजपचे तत्कालीन खासदार संजय पाटील यांचा पराभव झाल्यानंतर विधानसभा लो निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आत्मविश्वास वाढल्याचं चित्र आहे. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघामध्येच संजय पाटील पिछाडीवर राहिल्यामुळे आमदार गटाचा विधानसभेचा मार्ग सुकर झाल्याचा दावा शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.